Ladki Bahin योजनेचे पैसे काढण्यासाठी आणि अकाउंट KYC करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या बँकेसमोरच्या रांगा आज सलग तिसऱ्या दिवशी देखील पाहायला मिळतात. आता ही रांग नेमकी कुठपर्यंत आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. इथून ही रांग सुरू होते आणि माझ्यासोबत चला, ही रांग कुठपर्यंत आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. म्हणजे आपण दूरपर्यंत जिथपर्यंत जाऊ तिथपर्यंत आपल्याला ही रांग या ठिकाणी पाहायला मिळेल. कुणी सकाळी 6 वाजल्यापासून, कुणी 7 वाजल्यापासून या रांगेमध्ये उभा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि दूरपर्यंत ही रांग आणि हातामध्ये कागदपत्र घेऊन ह्या सगळ्या महिला रांगेमध्ये उभा राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अगदी पुढपर्यंत जिथपर्यंत आपण पोहोचाल तिथपर्यंत ही रांग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. ताई, किती वाजल्यापासून तुम्ही उभा आहेत?
आम्ही 9 वाजल्यापासून उभे आहेत सर इथे.
बरं बरं, 9 वाजल्यापासून उभा आहेत. आता 11 वाजलेत. आपण पुढे जाऊया. पहिल्या क्रमांकाला जे आता आहेत, म्हणजे बँक सुरू होऊन साधारणपणे एक तास सुरू झाला आहे, म्हणजे तास झाला आहे आणि तासाभरानंतर जी पहिली महिला या ठिकाणी बसलेली आहे त्या किती वाजल्यापासून बसल्यात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, मला सांगा किती वाजता आलाय तुम्ही?
7 वाजता.
हा, सकाळी 7 वाजल्यापासून.
7 वाजता आलो.
तुमच्या आधी किती रांग होती?
4, 4, 5, 10, 12 होते वाटतं.
10-12 जण.
हां.
6 वाजल्यापासून लोक आहेत.
हो.
काय KYC करायचंय?
KYC करायचं.
बरं, पैसे जमा झालेत का नाही?
ते बघायचं ना मग आता झाले की नाही झाले <laughs> लाडली बहिणीचे.
बरं, कितने बजे से आप?
न सुबह 6 बजे से आए हुए भैया हम यहाँ 6 बजे से आए हुए, कल भी कहीं 5 बजे तक बैठे हैं। फिर बोले कि वैसे एक फार्म के आप पावते नहीं मिल रहे, नंबर नहीं मिल रहे, फिर चले गए वापस।
हाँ,
आप और आगे बैठे सुबह से। अब ये कई और तो भटकते फिर रहे हैं, उनको टाइम दिया अभी नंबर क्या।
निश्चित आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावरती महिलाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि सकाळी 6 वाजल्यापासून या रांगा आहेत. आज सलग तिसरा दिवस आहे. KYC करण्यासाठी आणि पैसे काढण्यासाठी लाडक्या बहिणी तासन तास लाईनमध्ये उभा आहेत. कॅमेरामन बाळासाहेब पाचवणेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.